मागील सहा महिन्यापासून आपण हा बाग म्हणजे नारायणगावचे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन गोविंद गवळी यांच्या बागेमध्ये नियोजनाने आज आपण बाग ह्या स्टेजवर पोहोचवला आहे की जिथं फळसंख्या आणि पानांची संख्या असंख्य प्रमाणामध्ये आहे. आता जून संपत आला आहे जवळजवळ आणि पावसाळा चांगला सुरू झालेला आहे. आता आपण जे नियोजन केलं होतं त्यामुळं आज फळसंख्या भरपूर आहे, त्याची साईज पण चांगली झालेली आहे. आता प्रश्न हा येतो की पावसाळ्याच्या काळामध्ये ह्या फळांना कसं टिकवायचं आणि झाडांची अजून वाढ कशी करायची, तर याच्याविषयी आपण Yogesh Mhaske सरांसोबत चर्चा करूयात. सोबत आहेत गवळी साहेब. तर सर, आता बाग तर आपण चांगला बनवला आहे. साहेबांनी फक्त स्लरी केली नाही, बाकी सगळ्या गोष्टी त्यांनी आतापर्यंत केलेल्या आहेत.
हम्म.
आणि स्लरी न करल्यामुळंच काही पानं असे थोडेसे आपले जास्त फ्रेश नाही आहेत, तर ह्यांना पुढच्या वर्षी आपण स्लरी करून व्यवस्थित करूयात. आता ही जे फळ आलेलं आहे ते मागच्या वर्षीच्या प्रमाणामध्ये किती फळं जास्त आहे?
मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट फळ आहे समजा.
दुप्पट फळं आहे. आता ह्या फळाला टिकवायचं कसं, हा सगळ्यात यक्ष प्रश्न आहे.
सर, सुरुवातीला ह्या बागेमध्ये मागच्या वर्षी आपण किती माल काढला होता?
दोन ते तीन टन काढलं.
दोन ते तीन टन. सगळी झाडं आपली किती साडेतीनशे आहे ना.
हम्म.
आता यावर्षी काय वाटतंय, सगळ्या बागेत सगळ्या झाडांवरती माल आहे, बरोबर आहे. आणि माल पण आपला साईज क्वालिटी, कुठं मंगूचा डाग नाही, कुठं मिलीबगचा प्रादुर्भाव नाही. त्यासोबत आपण जे वर्षभरात नियोजन केलं सर, याच्यामध्ये आपल्याला जाणवलं आहे, आपण पण फिरतो रेग्युलर, आपण अनेक बागा अशी बघितलेली की ज्याच्यामध्ये आपलं नियोजन नाही, जिथं तिथं मगरीची समस्या वाढून गेली आहे, डेट लॉक होऊन फळ तुटतंय, बागातून सडा पडलेला आहे आणि असंख्य म्हणजे फवारणीचं काही नियोजन नाही आहे. कुठल्याही फवारण्या आणून जसं काही त्यांना मिळतंय मार्केटमध्ये असो कसं असो, ज्या नियोजनानं ते आणून ते फवारण्या चालू आहे आणि तो खर्च चालू आहे. पण त्याविरुद्ध आपण ज्या बागेत नियोजन केलेलं आहे सर, तिथं आपल्याला हा प्रादुर्भाव कुठंच दिसलेला नाही. त्यामध्ये डेट लॉक होऊन फळ कुठं गळालेलं नाही, मगरीची पण समस्या कुठं नाही. तर ह्या समस्यांवर आपण कशी मात केली, तर सगळ्यात सुरुवातीला त्या उदाहरणासाठी आपल्याला ही बाग बघा, इथं तुम्हाला फळगळ एकदम कमी प्रमाणात आहे, म्हणजे एक दोन टक्क्यामध्ये आहे.
तिथे नॅचरल गळतो होणारच थोडी.
आणि ती नॅचरल गळ होणार आहे. त्यामध्ये मग आता एकच कारण आहे का मगरीनंच गळ होईल असं नाही, त्याच्यामध्ये अनेक कारण आहे. त्यामध्ये हा थोडंसं रूट तुटतात, तिथं ज्या ज्या काही पाठीमागच्या व्हिडिओत आपण सांगितलं जे जमिनीतल्या बुरशा असतात त्या बुरश्या आपले रूट तुटल्यानंतर ॲक्टिवेट होतात आणि ते मुळामार्फत झाडामध्ये जातात आणि मग झाडामध्ये तो प्रादुर्भाव चालू होऊन जातो.
आपण मशागत करतो त्यावेळेसही बऱ्याच वेळेस फळ गळतो.
परंतु या स्टेजला आपण भरपूरसे बाग असे बघितले की तिथं फळगळांची सगळ्यात मोठी समस्या आहे. मग आता ह्या बागेमध्ये आपण काय पाहतोय, इथं पानांची साईज चांगली झाली, बागामध्ये कुठं पिवळसरपणा नाही, जे पाहिजे तो कलर आलेला आहे, त्यासोबत फळांची साईज चांगली झालेली, फळामध्ये क्वालिटी, चमक आणि त्यासोबत कुठलाही रोगांचा प्रादुर्भाव नाही आणि बाग स्वच्छ केलेली. तर मग शेतकऱ्यांना आपल्याला हाच मेसेज द्यायचा आहे की ज्या बागेमध्ये आपण ज्या बागेमध्ये पावसाळा सुरू होण्यापूर्वी जसं आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की रेडोमिल गोल्ड, एलियट, त्यासोबत काही परभणी कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स यासारखे ड्रेंचिंग झालेले आहे, तिथं तुमची जे मुळांचा कक्ष आहे हा तुटल्यानंतर, मेहनत झाल्यानंतर किंवा मग पावसाच्या ओलीनंतर काही आपण ज्या काही हरकती जमिनीमध्ये केलेल्या असतील त्यानंतर जी सुप्त पडलेली बुरशी आहे ती ॲक्टिवेट जरी झाली तरी त्याचा प्रादुर्भाव बागेमध्ये कुठं जाणवलेला नाही. तर या अगोदर ज्या ड्रिंचिंग करायच्या होत्या त्या ज्या शेतकऱ्यांनी केल्या तिथं योग्य नियोजन झालेलं आहे आणि तिथं मगरीची या समस्या थांबलेल्या आहे. याचसोबत ज्या शेतकऱ्यांनी योग्य वेळी अन्नद्रव्याचा साठा बागेत ठेवलेला आहे त्यामध्ये मग खताचं नियोजन असो, त्यासोबत पाण्याचं नियोजन असो, फवारणीतून अन्नद्रव्य असो, त्या बागेतसुद्धा आपल्याला जी फळगळीची समस्या आहे ती कंट्रोलमध्ये आलेली आहे.
सर, पावसाळ्याच्या काळामध्ये शेतकऱ्याला जी सगळ्यात मोठी समस्या शेतकऱ्यांसमोर असते ती गवताची असते, कारण बागामध्ये गवत जास्त असल्यानंतर शेतकऱ्याची हालचाल बागामध्ये कमी होते. तर अशा काळामध्ये आता इथं तर आपण सांगितल्याप्रमाणे यांनी रोटा वगैरे मारलेला आहे, आता थोडीशी गवताची वाढ पावसामुळे झालेली आहे, तर तर ह्या गवतापासून बरेचसे रोगराईवरती येतात, परंतु गवत बागेत असल्यानंतर रूट झोन डिस्टर्ब होत नाही. मग अशा वेळी शेतकऱ्यांनी आता कसं करायचं?
सर, आता भरपूरशा ठिकाणी आपण बघतोय तणनाशक यूज करावं शेतकऱ्यांनी, कारण काय होतंय आता पर्याय नसतो सर. आपण किती म्हटलं तणनाशक नाही यूज करायचं तर मग ते शक्य होत नाही शेतकऱ्याकडनं. त्यात असं वातावरण राहिलं, असा पाऊस राहिला नंतर तणाचं प्रमाण वाढून जातं.
तणनाशक आपण नाहीच म्हणतो, पण काही प्रमाणामध्ये पावसाळ्याच्या काळामध्ये
काही प्रमाणामध्ये यूज करावं आणि जे फळबागेमध्ये चालतात, समजा मोसंबीमध्ये काही आलेत मार्केटला तणनाशक जे बागेमध्ये वापरले जातात, जे आपल्याला मुळांचा चौकोनी कक्ष जो असतो अन्नग्रहण करणारी मुळींचा, तो सोडून इतर भागात आपण ते गवतावरती आपण त्याच्यापैकी कंट्रोल मिळू शकतो.
यूज करावं.
त्यासोबत ज्या शेतकऱ्यांना कटरमार्फत गवत कमी करता येईल त्यांनी ते कटरमार्फत करावं, ज्यांना तणनाशकवर भावना बसत नाही त्यांनी ते कटरमार्फत करावं आणि वरती फवारणी घ्यावं. आणि तणनाशक मारल्यानंतर पण एक आठ दहा दिवसानंतर एक फवारणी व्हायला पाहिजे वरती.
मग गवळी साहेब, काय म्हणायचं तुम्हाला अजून?
बस, आम्हाला काहीच नाही म्हणायचं.
काय वाटतं बागेत या वर्षी तुम्हाला?
या वर्षी छान वाटू राहिलं बागेत आल्यावर.
किती माल असेल आपल्या बागेमध्ये सध्या साडेतीनशे झाडांवर?
अंदाजे दहा एक टन माल आहे आपल्या यावर्षी.
त्याला आपण साईज वगैरे देऊन,
नाही सर, आता तुम्ही कसा अंदाज लावला?
अंदाज तर नाही सांगू शकत, पण झाडाकडे बघितल्यानंतर तर वाटतंय बा यावर्षी दहा एक टन
हां
कारण आमचा अंदाज आहे इथं पंधरा सोळा पंधरा टनाच्या खाली नाही आहे.
माल असेल.
हां
माझा अंदाज एक, तुम प्रत्येकाचा.
काय आपण काय पकडतो सर, अंदाज कसा पकडतोय आपण?
हा
आता प्रत्येक झाडावर बऱ्यापैकी फळे, चांगल्यापैकी फळे, म्हणजे फळांची संख्या भरपूर आहे जी आपण मोजू शकत नाही.
हा चांगले फळ आहे.
आता पानांची संख्या वाढल्यामुळे फळं दिसत नाही आपल्याला, कमी प्रमाणात दिसतं.
हम्म.
याचसोबत आम्ही अंदाज काय लावतोय, आता साडेतीनशे झाडं, त्याच्यामध्ये पन्नास झाडं आपण सोडून देऊ, तीनशे झाडं धरू आणि एका झाडावर आपण पन्नास किलोच माल धरू, म्हणजे पंधरा टन तर आपला काही न करता भरणार आहे.
तीनशे धरू.
पण परंतु आपण काही ट्रीटमेंट अशा करतो ज्याच्यामध्ये मोसंबी असो, डाळिंब असो, कुठलंही फळ असो, त्याचं वेट, त्याची गुणवत्ता, म्हणजे त्याचं वजन, गुणवत्ता आणि त्याच्यामध्ये शुगर कंटेंट वाढवून क्वालिटी मेंटेन होती, असे ट्रीटमेंट करतो, जेणेकरून ते फळ आपलं मार्केटमध्ये जशी डिमांड आहे तो मार्केटमध्ये जे योग्य भाव मिळेल असं फळ तयार होतं. आणि
आणि जूनमध्येच आपल्या मालाची जर साईज बघितली तर ही छान झालेली आहे.
छानपैकी साईज आहे.
तर याच्यावर आपण अजून साईज स्पेशलने काम करूयात.
एक महिना दीड महिना जर आपण साईजवर चांगलं काम केलं सर, कारण आपल्या कुठल्याही फळावर कुठलाही डाग नाही, फ्रेश फळ आहे, बागेमध्ये सगळी स्वच्छता आहे, त्यामुळं रोगराई कमी आहे. आणि इथून पुढे एक महिना दीड महिना जर आपण याच्यावर चांगलं साईजसाठी काम केलं तर हा बाग वीस बावीस टन पंचवीस टनापर्यंत न्यायला काही अडचण नाही.
नियोजनाचा हाच फायदा आहे आणि नियोजनही करणं जरुरी आहे.
हो, आणि सर आता तुम्हीच सांगताय मागच्या वर्षी तुम्ही तीन चार टन काय पाच टनापर्यंत माल काढला. आज तुम्ही थोडंसं नियोजन केलं, सगळं व्यवस्थित केलं, तरी पूर्ण नियोजन झालं नाही आपलं, जे व्हायला पाहिजे होतं. अजून काही गोष्टी त्या अधुऱ्या राहिल्या, त्या पुढच्या वर्षी आपण करून घेऊ. आणि ते तुम्ही जेवढं रेग्युलरमध्ये याल तेवढा तुमचा फायदा वाढून जाईल.
आता पावसाळ्याचा सीझन सुरू झाला आहे, तर फळबाग सोबतीलाही आता चपला बुटं जे आहे शेताच्या बाहेर काढून यावं लागलं आहेत आणि त्यामुळे एक वेगळे अनुभव आपल्याला येतो आहे,
हम्म, हम्म. अनुभव.
नाही सर, काही हो, आपण शेतकऱ्यांसोबत राहणार.
ते जरुरी आहे. याचं नाव काय?
Doggy Tommy Tommy
Tommy. अच्छा, तुमचं नाव मराठी आणि त्याचं नाव इंग्लिश असं कसं?
टॉमी चल ए बेटा, घे चल व्हिडिओ. इकडे बघ.
टॉमी चांगला ओळखतो कडं, आता आम्हालाही ओळखायला लागला मागच्या सहा महिन्यामध्ये.
चला.
चालेल, तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद सर.